गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आजचा जो व्हिडिओ आहे बघा, आज स्वेटर घातलंय, थंडी वाज आणि दिवसभर थंडी वाजते, छान वाटतं. आणि शनिवार रविवार म्हटलं की सगळी आठवड्याची कामं करायची असतात. आठवड्याची कामं म्हणजे शनिवार शुक्रवारपर्यंत शाळा असते मुलांना, पा फाईव्ह डेज वीक आहे, शनिवार रविवार सुट्टी असते. तर म्हटलं आता आज चादरी धुवायला काढायच्या होत्या, म्हणजे आठवड्याची ठराविक कामं सगळ्यांचीच असतात. ते सगळं आवरून घे म्हटलं, सगळे कपाटं आवरले, सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलं. आणि मला ते विचकटलेलं आवडत नाही. दर शनिवार रविवार मी सगळे कपाटं आवरून व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवते. कपाटामध्ये छान सुवासिक असं काहीतरी छान कपाट उघडल्यावर फ्रॅग्रन्स येईल असं काहीतरी छान ठेवायचं, त्या पण टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार. आणि आज आतली कपाटं पण सगळी आवरली, मुलांची आवरली. आणि आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड होता की तुम्ही तुमची कपाटं कशी अरेंज करता, तर मग ते पण तुम्हाला दाखवते मी कसं अरेंज करते ते. आणि शक्यतो साडी शक्यतो मी जास्त करून नेसत नाही, म्हणजे मला आवडत नाही, कधीतरी नेसते कधीतरी नाही. पण ते सगळं कसं ठेवलंय तुम्ही ते पण आमच्याबरोबर शेअर करा. आणि छोटीशी सांबारची रेसिपी, म्हणजे आम्ही जेव्हा केरळला फिरायला गेलो होतो, आता त्याला बरीच वर्ष झाली, पण तेव्हा मी विचारलं होतं तिथे असे आपल्याकडे जसं पाव मिसळीच्या गाड्या किंवा वडापावच्या गाड्या असतात ना, तसं तिकडे कन्याकुमारी साईडला ना सगळ्या इडली सांबारच्या गाड्या असतात. आणि मग मी त्यांना विचारलं होतं एका, म्हणजे आपली भाषा त्यांना समजत नाही, इंग्लिशमध्ये विचारावं लागतं किंवा हिंदी थोडंफार त्यांना कळतं. तर म्हटलं तुम्ही कसं काय सांबार बनवता, तर त्यांनी मला थोडक्यात सांगितलं होतं, सांगत नव्हता तो माणूस, पण म्हटलं आम्ही महाराष्ट्रातून बिलॉंग करतो, मग तुम्ही सांगा आम्हाला की कसं काय करतात, म्हणून थोडीशी माहिती त्यांनी मला सांगितली होती. तर त्या स्टाईल सांबार कसा बनवायचा ही पण रेसिपी तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार. त्याच्या आधी माझी कपाटं मी कशी ऑर्गनाईज केली हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, हे आमचं आहे इकडची आतली खोली आहे, मागे पण मी दाखवली असेल तुम्हाला ही. आणि हे जे आहे ना, हे दिसतंय तुम्हाला, हे कपाट आहे. हे आता हे जे कपाट आहे हे आमच्याकडे बेड होता, हा सागवानी बेड होता हा. तो बेडची एक दोन फळ्या ज्या होत्या ना त्या थोड्या खराब झाल्या होत्या, खराब म्हणजे थोड्याशा बेंड झाल्या होत्या. त्याच्यामुळे मी म्हटलं हे कशाला आपण टाकून द्यावं ना कपाट, तर आपण याचं छान एक वॉर्डरोब करून घेऊ म्हणून आम्ही तीन दारांचं त्याचं वॉर्डरोब सारखं एक कपाट करून घेतलं. आता ते कसं ऑर्गनाईज केलं ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, हे कपाट आतमध्ये असं छान ऑर्गनाईज करून ठेवते दर शनिवार रविवार. आता हा जो वरचा जो कप्पा आहे ना, याच्यामध्ये माझ्या सगळ्या लेगिन, टॉप्स, आपले डोक्याचे स्कार्फ्स, गाऊन हे सगळं वरच्या कप्प्यात छान घड्या करून ठेवलेलं असतं. हा जो दुसरा कप्पा याच्यामध्ये मुलांचे सगळे शर्ट्स घड्या करून ठेवलेत. इकडे मुलांच्या पॅन्ट्स असतात, खाली नाईट पॅन्ट आणि जीन्स, आणि इकडे ते एक पिशवी जी दिसते त्याच्यामध्ये सगळे छान रुमाल धुवून ठेवलेत. खाली जे तुम्हाला दिसते गाठोड्यासारखं बांधलेलं, याच्यामध्ये काही स्वेटर्स आहेत आणि काही पडदे, म्हणजे दोन सेट आहेत ना पडद्यांचे, तर एक सेट धुतल्यानंतर तो मी घडी करून ठेवून देते. आता जेव्हा आपण कपा कपाटामध्ये कपडे जेव्हा ऑर्गनाईज करतो ना, तेव्हा काही काही वेळेस कपाटाला असा विशिष्ट प्रकारचा वास किंवा कपडे धुतलेल्या पावडरचा वास येतो. तर काय करायचं, कपाटामध्ये कोपऱ्या कोपऱ्याला भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या किंवा उदबत्ती असते ना आपली, एखादी उदबत्ती प्रत्येक कप्प्यामध्ये कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची. सगळ्या कपड्यांना खूप छान वास लागतो. नाही तर मग परफ्यूम मारायचा, परफ्यूमचा वास एवढा ड्युरेबल राहत नाही. तर मग काय करायचं, एखादी उदबत्ती म्हणा, छान अशी उदबत्ती ठेवायची. नाहीतर मग हे करायचं काय, भीमसेनी कापराच्या ज्या वड्या असतात ना त्या कोपऱ्या कोपऱ्याला ठेवून द्यायच्या, म्हणजे छान वास येतो. हा इकडचा कप्पा झाला. हे बघा, या अशा पद्धतीने रचण्याचा प्रयत्न केलाय. आणि माझ्याकडे काही सगळं मॉड्युलर नाही, आम्ही असं म्हणजे मला आमचं छान असं जुन्या पद्धतीच्या वाड्याचं घर आहे, त्याच्यामुळे मी ते माझ्या पद्धतीने छान आणि स्वच्छ ऑर्गनाईज असं व्यवस्थित रचून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, हा झाला इकडचा कप्पा. आता इकडचा दाखवते, हे बंद करूया. आणि हे सगळं स्केच पेनचं काम मुलांचं आहे, तेवढं समजून घ्या. <laughs> इथे वरती सगळे इनर्स असतात, टॉवेल्स असतात. हा जो मधला कप्पा आहे याच्यामध्ये या साईडला मुलांच्या शाळेचे ब्लेझर्स, पॅन्ट्स हे सगळं असतं. आणि खाली टॉवेल आणि हे असतं, रुमाल वगैरे असतात. आणि खाली मी छत्र्या वगैरे ज्या आपल्याला पावसाळ्यात लागतात ह्या बांधून व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहेत. हे बघा, हे असं जुन्या हे लाकडाचं जे आम्ही बेडचं कपाट करून घेतलं होतं ते ह्या पद्धतीने मी ऑर्गनाईज केलंय. आणि तो आमचा जो सुतार होता ना तो पण खूप सुंदर काम करायचा आणि त्यांनी हे कपाट आम्हाला छान करून दिलं. आता अथर्वच्या बाबांचं कपाट कसं ऑर्गनाईज केलं ते दाखवते. हे आहे अथर्वच्या बाबांचं कपाट, हे बघा दिसलं, हे कपाट आहे. आता हे कसं ऑर्गनाईज केलं हे बघूया. हे वरती सगळं लागणारं साहित्य ठेवलंय. या मधल्या कप्प्यात तुम्हाला दिसतंय हे टी शर्ट्स, जीन्स. त्याच्या खालच्या कप्प्यात पण जीन्स सगळ्या ठेवलेल्या आहेत. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये त्यांचे नवीन आणलेले टी शर्ट्स वगैरे सगळे आता कधी कधी ऑकेजनली लागतात म्हणून ते ठेवलेले आहेत. आणि काही काही भांडी म्हणजे काही काही भांडी माझ्या भांड्यांच्या कपाटात मावत नाही, ते खोकं मी इथे ठेवलं. आणि हे जे आहे ना खाली दिसते तुम्हाला कुकरचं खोकं, त्या कुकरच्या खोक्यामध्ये नऊ लिटरचा कुकर मी घेतला होता, कारण माझ्याकडे ना प्रत्येक याचे कुळधर्म कुळाचार असतात, त्याच्यामुळे मोठा कुकर मला लागतो, म्हणून मी ते इथे माव मावत नाही ना इकडे कपाटात. भांडे मी स्पेसिफिक वेगळ्या कपाटात ठेवलेले आहेत, त्याच्यात मावत नाही म्हणून हे खालच्या कप्प्यात मी ठेवून दिले. आणि ती जी बॅग दिसते ना काळी, याच्यामध्ये सगळे सोवळे, मुलांच्या सोवळ्याच्या चड्ड्या काही जर पूजा वगैरे असेल तर हे सगळं मी याच्यामध्ये अरेंज करून ठेवलेले आहे. आणि कुर्तीज वगैरे असतात ना, जी आपल्याला लग्नाला वगैरे लागणाऱ्या सगळ्या कुर्ती इस्त्री करून व्यवस्थित प्रेस करून त्या खालच्या बॅगमध्ये मी कुर्ती आणि यांच्या पॅन्ट, अथर्वच्या बाबांच्या पॅन्ट, आता अथर्व पण मोठा झाला आहे, मग या मुला सगळ्या तिघांच्या कुर्तीज आणि पॅन्ट सगळ्या त्याच्यामध्ये प्रेस करून ठेवलेल्या आहेत. हे बघा, हे असं कपाट मी याच्यामध्ये अरेंज केलेलं आहे. आता माझं कपाट कसं अरेंज केलं ते पण दाखवते. हे बघा, हे आहे माझं कपाट. आता याच्यामध्ये मी कपडे कसे अरेंज केले ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि ही कपाटं सगळी जुनी आहेत, आता याला बरेच वर्ष झाली आहेत आणि मग ते म्हणजे जुनी कपाटं लगेच लक्षात येतात, पण एकदम दणकट कपाटं आहेत. हे बघा, इथे सगळे वरती जे आहेत ते सगळे माझे ड्रेस लावलेले आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस, काही साड्यांचे ड्रेस मी शिवलेले होते, सगळे ड्रेस मी इथे व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत. हा आमच्या लग्नाचा अल्बम आहे. हे बघा, इथे खाली साड्या वगैरे सगळं मी लावून ठेवलंय. या प्रत्येक साडीच्या फोल्डरमध्ये साड्या ठेवलेल्या आहेत. साड्या मी वरच्यावर नेसत नाही म्हणून सगळ्या चांगल्या साड्या प्रेस करून पेटीकोट, ब्लाऊज आणि साडी सगळं एका ठिकाणी मी खालच्या कॉटनच्या पिशव्यांमध्ये व्यवस्थित अरेंज करून ठेवलेलं आहे. हे अशा पद्धतीने. आणि ह्या कपाटात प्रत्येक याच्यामध्ये मी कापूर टाकून ठेवलेला आहे. तुम्ही म्हणाल सारखं कापूर कापूर काय सांगता, अहो खरंच, पण कापूर जर ठेवला ना खूप छान वास लागतो कपड्यांना म्हणून. आणि असं एक विशिष्ट प्रकारचं कपाट बंद झाल्यावरती कपड्यांना एक विशिष्ट प्रकारचा स्मेल येतो, तो स्मेल राहत नाही त्याच्यामुळे. हे बघा, हे अशा पद्धतीने मी सगळं अरेंज केलंय. आता माझ्याकडे जी घरामध्ये भांडी आहेत, जी एक्स्ट्राची भांडी आहेत, ती मी कुठे ठेवते ते पण दाखवते. आता हे जे कपाट दिसतंय तुम्हाला कोपऱ्यात, हे कपाट अथर्व ओंकार तान्हे असताना मी घेतलं होतं त्यांच्या कपड्यांसाठी. आणि ते कपाट नंतरून झालं जुनं, म्हणजे असं मोडकळीस आलं, पण ते ठीक आहे, अगदी फेकण्याजोगं नाही. त्याच्यामुळं आता त्याच्यामध्ये दाखवते मी तुम्हाला सगळी एक्स्ट्राची भांडी मी ठेवलेली आहेत. हे बघा, थोडा अंधार आहे या खोलीत. हे बघा, वरती लागणाऱ्या सगळ्या त्या मल्टी कढई आहे, मल्टीपर्पज कढई आहे. नंतर तुम्हाला सांगते मधल्या कप्प्यामध्ये आहे. हे जे खालचं दिसतंय ना, हे जवळजवळ ऐंशी इडल्यांचं पात्र आहे. मी काही काही वेळेस ऑर्डर घेते म्हणून मग ते मोठ्या इडल्यांचं, म्हणजे जास्त इडल्या ज्याच्यामध्ये होतील तसं ते भांडं मी आणलं होतं. हे बघा, आणि खाली माझ्या सासूबाईंच्या वेळची पातेली जी होती तांब पितळ्याची, ती सगळी कलई करून चरकावर घालून स्वच्छ करून मी आणली आणि आता ती वापरात आहेत. तो लाकडी दिसतोय तो पोळपाट आहे. आणि मध्यभागी ह्या सगळ्या वेगवेगळ्या डिश आहेत. समजा कोणी आलं त्या डिनर सेटमधल्या डिश वगैरे सगळं मी इथे व्यवस्थित त्याच्यामध्ये लावून ठेवले. आणि ही कपाट लॉक करून ठेवते, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ वगैरे जात नाही. हे सगळं ठेवले. मध्ये जी पिवळी भांडी दिसते ती ओव्हनची आहेत, ती पण एक्स्ट्राची आहेत. या इथे ज्या कढया आहेत त्या मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, त्या डीमार्टमधून मी आणल्या होत्या. कुकर दोन तीन प्रकारचे माझ्याकडे आहेत, कारण काही काही वेळेस मला जर स्नॅक्सच्या ऑर्डर वगैरे आल्या तर मी घेते, म्हणून मग हे इडलीचं पण मोठं भांडं आणि कुकर मला लागतो. हे बघा, हे आणलंय असं.
अशा पद्धतीने हे असं मी ऑर्गनाईज केलेलं आहे. हे कपाट आहे हे जुन्या भांड्यांना म्हणजे आपल्या न लागणाऱ्या रोजच्या भांड्यांसाठी, जे आपण साईडला भांडे ठेवतो त्याच्यासाठी. आता एक दाखवायचं राहिलं तुम्हाला, हे जे आहे हे हे बघा, हे जे आहे ना हे याच्यात आहे. जुनं ड्रेसिंग टेबल होतं माझ्या पंधरा वर्षापूर्वीच्या, पंधरा वर्ष झाली माझ्या लग्नाला, आता त्या तेव्हा आणलेलं होतं, ते आता काही वापरत नाही. त्याच्यामुळे हे जे टेबल मी आतमध्ये ठेवलं, म्हणजे आमच्या जिथे सगळी स्टोअर रूम आहे ना तिथे ठेवलंय. तर याच्यामध्ये सगळ्यात वरती मी हे बघा हे ठेवते सगळं आपलं भांड्याचे साबण, अंगाचा साबण किंवा ते लिक्विड असतात, dishwash bar, powder, sanitary napkins, हे सगळं इथे घासण्या, हे सगळं इथे वरती ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे याच्यामध्ये, जेणेकरून प्रत्येक वस्तूची जागा ही वेगवेगळी पर्टिक्युलर अशी वेगवेगळी करून ठेवली की आपल्याला ते पटकन सापडेल, घरामध्ये खूप गजगज होणार नाही आणि खूप गर्दी गर्दी होणार नाही, असं सगळं व्यवस्थित लावून ठेवलंय हे सामान इथे. आणि हे ड्रेसिंग टेबल खूप सुंदर होतं, पण नंतरून ते खराब झालं. म्हटलं काही फेकून देण्यात अर्थ नाही, अगदीच फेकण्याजोगं काहीही नाहीये, सगळं चांगलं आहे. त्याच्यामुळे याचा वापर मी वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला एवढंच आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल ड्रेसिंग टेबलमध्ये कोणी हे ठेवतं का, तर कोणी ठेवत नाही असं, पण हे फेकून देण्याच्या ऐवजी त्याचा उपयोग केलेला केव्हाही चांगला. म्हणून मी हे असं आडबाजूला म्हणजे आतल्या खोलीत पडलेलं हे स्टोअर रूममध्ये आहे, तर ते स्वच्छ करून मी त्याच्यामध्ये हे सगळं सामान ठेवून दिलेलं आहे. हे बघा, हे जे आहे हे कपाट भांड्यांचं, हे सगळं मी तुम्हाला दाखवलं, हे अथर्वच्या बाबांचं, हे माझं, आणि हे जे आहे आमचे सगळे धुतलेले कपडे ठेवण्याचं. आता ह्या ज्या कोठ्या आहेत हे सगळी पांघरुणं इथे रचून ठेवते व्यवस्थित. या कोठ्या ज्या आहेत ना याच्यामध्ये पूर्ण वर्षाचा पापडाचा माल असतो, बॅरलमध्ये पण पूर्ण पापडांचा माल व्यवस्थित पेपरमध्ये झाकून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने ही स्टोर रूम माझी कशी ठेवली आहे मी हे तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि आता तुमच्याबरोबर एकदम साउथ इंडियन स्टाईल सांबार कसा करायचा हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार. चला चला आता सगळं आवरून झालं आणि आता म्हटलं सांबार करूया. इडल्या मी करून ठेवल्या सकाळीच. आणि सांबार साउथ इंडियन स्टाईल मी विचारलं होतं त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, त्या पद्धतीने आपण सांबार करून बघूया. आणि सेम तसाच होतो, थोडाफार फरक होतो, कारण आपल्या महाराष्ट्रीयन पदार्थ त्यांना करायला जड जातं, म्हणजे करतात ते पण, पण ॲक्च्युअल जी चव असते ती फरक पडतो, अगदी ही सत्यस्थिती आहे. तर आपली पुरणपोळी त्या लोकांना आपल्यासारखी येणार नाही, बरोबर आहे, होईलच होईल, त्यांना पण येईल, पण थोडाफार चवीमध्ये मागे पुढे फरक हा पडत असतो. तर साऊथ इंडियन स्टाईलनी सांबार करायचा आपणही प्रयत्न करतो, तसाच होतो, पण अगदी परफेक्शन थोडंफार मागे पुढे होतं. तर आपण करून बघूया. चला, बघा, सांबारसाठी लागणाऱ्या भाज्या, टोमॅटो. आता माझं जे प्रिपरेशन आहे हे पाच ते सहा जणांचं आहे. टोमॅटो आहे, फ्लॉवर, कांदा, बटाटा, डांगराच्या बारीक फोडी मी करून घेतल्या लाल भोपळ्याच्या, कढीपत्ता, सुकी मिरची आणि ही जी पावडर तुम्हाला दिसतीये ही खोबरं, म्हणजे साधारणतः तीन चमचे खोबरं आणि दोन चमचे धणा जिरा पावडर, धणा पावडर, जिरा नका घेऊ, धणा पावडर एकत्र मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतली आहे. कोथिंबीर, कढीपत्ता तर आहेच आणि गुळाचा खडा ऑप्शनल आहे, पण याला थोडीशी चव लागते. लोक काही काही जण चिंच घालतात, पण टोमॅटोचा आंबटपणा आहे म्हणून मी चिंच नाही घातली. थोडासा गुळाचा खडा आणि सांबार मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता, तर तो सांबार मसाला मी एव्हरेस्टचा जो आहे तो वापरणार आहे. सांबार कसा करायचा ते बघूया. चला चला आता सांबार कसं करायचं ते बघूया. सांबारला तेल एकदम कमी लागतं, साधारणतः फक्त दीड पळी तेल मी घातले आपल्या तेलातली. आणि ही जी धणा पावडर आहे मी ओ याची एव्हरेस्टची मा मागवली. एक टीप लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे फोडतो तेव्हा याला ज्या क्लिप्स पण मिळतात लावायच्या, पण हे गॅसवर फक्त सील करून घ्यायचं, थोडं गॅसवर हे करून हे डायरेक्ट असं सील करायचं, म्हणजे याला हवा आतमध्ये जात नाही. आता सांबार करायला सुरुवात करूया. हे बघा, आता पहिले थोडीशी मोहरी किंचित टाकायची, हिंग हिंग घालायचं आहे, थोडीशी हळद, कारण सांबार जे आहे ते जास्त डार्क पिवळं चांगलं नाही दिसत. थोडीशी हळद घातली. नंतर कढीपत्ता, या सुक्या मिरच्या, हे जे डांगर आहे हे आमच्या मावशींनी खूप बारीक चिरलंय, तर हे थोडंसं याचे फोडी मोठ्या हव्या, ते तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. नंतर याच्यामध्ये थोडासा बटाटा, नंतर टोमॅटो. खूप भाज्यांची जास्त गजगज गर्दी करायची नाही, थोड्या थोड्या भाज्या घालायच्या. आणि फ्लॉवर, या सगळ्या भाज्या मी थोड्या थोड्या याच्यामध्ये घालून घेतल्या आणि आता या छान हलवून घेऊया. हे बघा, या छान हलवायच्या. आणि या ज्या भाज्या आहेत या थोड्याशा आधी शिजवून घ्यायच्या आणि मग जे हे वरण आपण केलेलं आहे, आता या भाज्या मी शिजत ठेवणार. हे बघा, याच्यावर मी थोड्या वेळ झाकण ठेवते. हे झाकण ठेवून या भाज्या थोड्याशा मऊसर शिजवून घ्यायच्या. आणि बघा, हे जे वरण आहे हे छान असं घोटून घ्यायचं. याच्यामध्ये मी मेथ्या घातल्या होत्या जेव्हा मी वरण शिजव शिजायला लावलं तेव्हा. मेथ्या, हिंग, हळद तुम्ही तेव्हा घालू शकता, तुमच्या चॉईसवर आहे. आणि हे वरण छानपैकी घोटून घ्यायचं.
हे बघा. आणि आता काय करूया, ह्या भाज्या आहेत ह्या शिजवून घेऊया. मी झाकण ठेवलंय हे बघा, आणि या शिजवल्यानंतर पुढची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता तुम्ही म्हणाल सांबार दाखवला पण चटणी, चटणीसाठी हे बघा कोथिंबीर छान धुवून चिरून घेतलेली आहे. खूप सारी कोथिंबीर लागते. हे बघा कोथिंबीर याच्यात मिक्सरमध्ये काढून घ्यायची. साधारणतः मूठभर दाणे भाजलेले थोडेसे वरती हे दाणे घालून घेऊया. आता कोथिंबीर आणि दाणे घातल्यानंतर तुमच्या आवडीनुसार, ही चटणी जास्त तिखट नसते आणि ही लवंगी मिरची मी वापरली म्हणून साधारणतः फक्त दोन किंवा तीनच लवंगी मिरच्या वापरायच्या. हे बघा मी थोड्या लवंगी मिरच्या घातल्या आणि याच्यामध्ये पिळायचे लिंबू. हे बघा कोथिंबीर चिरलेली, दाणे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि हे जे लिंबू आहे हे लिंबू पिळायचं. सीडलेस लिंबू आहे माझ्याकडे. हे बघा पूर्ण एक लिंबू पिळायचं. हे लिंबू पिळल्यानंतर ही चटणी करून बघा, खूप सुंदर लागते. म्हणजे मी जेव्हा बाहेर पार्सल देते, काही ऑर्डर असल्या तर अशीच चटणी देते, खूप छान लागते. आणि तुमच्याकडे काही प्रोग्राम असेल तरी पण छान लागते. आणि याच्यामध्ये चट साखर घालायची, सहा ते सात चमचे साखर आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं मीठ अंदाजाने याच्यामध्ये घालायचं. मीठ घालून घेऊया. आणि हे आता मी मिक्सरला फिरवून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. हे बघा अशा पद्धतीने ही चटणी तयार आहे. खूप जास्त फाईन पेस्ट करायची नाही, खूप जास्त ग्राइंड करायची नाही. हे बघा ही अशी छान चटणी तयार आहे, झटकीपट होणारी आहे आणि खूप चविष्ट पण लागते. चला आता सांबारच्या भाज्या शिजल्या असतील, पुढे बघूया. चालेल. हे बघा आता सांबारच्या भाज्या शिजल्या आहेत. हे बघा छान शिजल्या आहेत. हे बघा, आणि बारीक बारीक फोडी केल्या की शिजायला पण वेळ लागत नाही. त्या छान शिजल्या आहेत. आता याच्यामध्ये हे वरण अंदाजाने घालायचं आणि लागेल तसं पाणी याच्यामध्ये ऍड करायचं. आता पाणी घालून घेते. आणि माझा खास हा रेसिपीचा व्हिडिओ नाहीये, म्हणजे रेसिपीचा खास चॅनल नाहीये हा, तर मी घरगुती म्हणजे घरात जे करते ते तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे स्पेसिफिकली रेसिपीचा स्टुडिओ म्हणा किंवा असं काही नाही. साधं मी जे घरात आहे माझ्याकडे जे तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी शेअर करण्याजोगं ते तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणजे घरगुती मी जे घरामध्ये जे चविष्ट पदार्थ आपण बनवतो तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा पाणी अंदाजाने मी घातलं. कोथिंबीर कोथिंबीर घातल्यानंतर हा जो धण्या जिऱ्याचा खोबरं आणि धण्याचं जे कूट केलेलं आहे मी बारीक, ते लावायचं एक चमचाभर, जास्त नाही, साधारणतः एक ते दीड चमचा फक्त ते कूट आपण याला लावणार आहोत. आणि याला जो आपण मसाला वापरणार आहे तो सांबारचाच मसाला वापरणार आहोत. तर हा जो आहे बघा, हा एव्हरेस्टचा रेग्युलर आपला सांबार मसाला जो मिळतो तो मी वापरते. हा सांबार मसाला याच्यामध्ये घालायचा. तुम्ही चिंच पण घालू शकता थोडीशी चवीला, पण टोमॅटो असल्यावर नॅचरली आंबटपणा येतो म्हणून चिंच मी काही घातलेली नाही. दोन चमचे सांबार मसाला, दोन ते अडीच चमचे सांबार मसाला याच्यामध्ये घालायचा. आणि हे जे फोडलेलं आहे हे सील करून ठेवायचं गॅसवर. हे बघा, हे असं पूर्ण पॅक केलं की मग याच्यामध्ये हवा जात नाही आणि मसाला चांगला राहतो. कारण त्या खूप क्लिपा वगैरे सांभाळणं माझ्याच्यानी म्हणजे मला नाही होत एवढं, म्हणून मी ही टॅक्ट वापरते. हे बघा, तुम्हाला जर जास्त घट्ट सांबार वाटत असेल तर तुम्ही अंदाजाने पाणी वाढवू शकता. आता याच्यात घालायचं मीठ, मीठ घालूया अंदाजाने मीठ घातलं. आणि तिखट जर तुम्हाला वापरायचं असेल तर काश्मीरी तिखट जर तुम्ही वापरलं तर त्याला खूप जास्त छान लालसर रंग येतो. पण माझ्याकडे आता रेग्युलर तिखट आहे म्हणून, आणि हे खूप तिखट आहे माझं, म्हणून मी अंदाजाने थोडंसं तिखट फक्त घालणार आहे. आणि हे छान हलवून घ्यायचं. कोथिंबीर तुम्ही घालू शकता कारण टेस्ट खूप छान येते कोथिंबीरीने. हे बघा, आणि हा गुळाचा जो खडा आहे हा ऑप्शनल आहे, तुम्हाला लागला तर तुम्ही घाला, नसेल तर एखादा चमचा साखर जरी तुम्ही घातली तरी सुद्धा चालते. आता या सांबारला एक उकळी काढून घेऊया. थोडंसं पाणी मी याच्यात ऍड करणार आहे कारण मला थोडं घट्ट वाटतंय. हे बघा, आता या सांबारला छान एक उकळी काढून घेऊया आणि मग दाखवते तुम्हाला मी. चला, याला एक छान, हे बघा सांबारला मस्तपैकी उकळी आली आहे. माझा स्टँड आज मुलांनी तोडला आहे, वरचं ते तुटलंय त्यांच्याकडून. हे बघा, काही नाही. हे बघा, हे छान सांबारला उकळी आली आहे आणि असा आपला सांबार तयार आहे. इथे चटणी तयार आहे आणि इडल्या पण मी करून ठेवल्या आहेत. असा छानसा सांबारची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला वरून जर थोडीशी कोथिंबीर घालायची तर तुम्ही घालू शकता, कोथिंबीरीने खूप टेस्ट वाढते.
चला, तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं झालं तुमचं सांबार ते. आणि तुम्ही सगळेजण या, आपण मस्त इडली सांबार मस्तपैकी एन्जॉय करूया. चला चला, आज मी तुमच्याबरोबर छोटीशी सांबारची रेसिपी आणि माझं कपाट मी कसं ऑर्गनाईज करते ते शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थंडी आहे तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
काय ग?
गाव.
आवरला?